काय केलं? मन पवन एक करुणा. पण त्या अगोदर काय केले? श्रवणात पेरणी केली, नयनात उजेडाले. आणि असं म्हटलं तर बाकीच्या मंडळीला जरा वेगळं वाटतं, परंतु त्याला पुरावा नाथबाबांचा आहे. कानी जे पेरिले, डोळा जे उगवले, व्यापक भरिले तोची हरी. म्हणजे जे श्रवणात पेरणी केली, नयनात उजेडा आले, आणि मग त्या साधकाला तो अनुभव यायला लागला. अशी बरीचशी मंडळी संप्रदायाच्याही बाजूला आहे, तरी सुद्धा त्यांनाही तो अनुभव, तो अनुभूती त्यांनी घेतलेली आहे. असे अनेक श्री गुरुचे मार्ग आहे. एक पद आपल्याला तुम्ही ऐकलत असेल तुमच्या. एक कवी त्या ठिकाणी त्या पदामध्ये सुद्धा हीच रीत सांगतो. कशी सांगतो? तर तो सांगतो, एक देवीचं पद आहे बघा. 21 स्वर्गावरती मेरुदंड खांब रोविला, मन पवनाचे दोर करुणे झोका बांधिला. काय केलं? 21 स्वर्गाच्या वरती मेरुदंड खांब रोवला. आता 21 स्वर्ग म्हणजे काय? 21 स्वर्ग म्हणजे पाठीच्या पाठीमागच्या असलेले मणके 21, आणि त्याच्यावरती हा पुढचा जो भाग आहे त्याला मेरुदंड असं म्हटलं जातं. आणि त्यावरती झोका कोणता बांधला? मन आणि पवनाचा दोर केला. मन पवनाचे दोर करुणे झोका बांधिला. आणि मग ती आई, ती निर्गुण निराकार असलेली आई झोका कशी खेळती? पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
मेरुदंड खांब रोवणी झोका बांधिला.
मेरुदंड खांब रोवणी झोका बांधिला.
झोका बांधिला पिंपळाच्या फांदीला.
झोका बांधिला पिंपळाच्या फांदीला.
माझी भोळी अंबिका, ऐन बांधला झोका. पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
बघा, आता हे पद आहे, पण किती सूक्ष्म विचार याच्यामध्ये त्यांना मांडला. 21 स्वर्गावरती मेरुदंड खांब रोविला, मन पवनाचे दोर करुणी झोका ग बांधिला. बघा, आता चांदणं पौर्णिमेचं जास्त चमकतं का पंचमीचं जास्त चमकतं? इथं पंचमी शब्द वापरला, तोही सुद्धा विचार करून त्या ठिकाणी वापरलेला आहे. अनुभूतीतूनच ते शब्द वापरला. पौर्णिमेचा शब्द काय वापरला नाही, तर पंचमीचं चांदणं चमकत लखलखा म्हणजे काय? मुद्रा ते पाचवी लावून या लक्ष.
आत्मा
म्हणजे पद जरी असेल पण त्यांनी अगदी अनुभूतीचा अध्यात्म त्या ठिकाणी त्या पदामध्ये सांगितलं. मग त्या ठिकाणी त्यांना सुद्धा रीत सांगितली, मन पवनाचे दूर करुणी झोका ग बांधिला. म्हणून खरोखर आपण भाग्यवान आहोत का आपल्यावर संत कृपा आधी झाली आणि संत कृपा झाल्याच्या नंतर मग आत्मकृपा झाली. काही मंडळीला सर्वात आधी आत्मकृपा होती. आत्मकृपेचा अर्थशास्त्रामध्ये अंतकरण कृपा सांगितली, मनाची कृपा सांगितली. कारण पारमार्थिक जीवनामध्ये मनाच्या कृपेला खूप महत्व सांगितलं. पारमार्थिक जीवन सफल व्हावं असं आपल्याला जर वाटत असेल तर मन पारमार्थमध्ये खूप महत्वाचं आहे. मनानं जर ठरवलं तर परमार्थामध्ये उत्कर्ष होतो आणि मनानं जर ठरवलं तर हा अधोगतीला सुद्धा जाता येतं. मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्ष. मनुष्याला बंधालाही कारणीभूत मनच आहे आणि मोक्षालाही सुद्धा कारणीभूत मन आहे. म्हणून ज्याच्या ज्याच्यावरती त्या मनानं कृपा केली, तुकोबाराय म्हणतात त्या मनानं माझ्यावरती कृपा केली. मनुराजा एक देहपुरी असे नांद तू त्याशी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी त्यांनी कृपा केली आम्हावरी गा, मनवनी आलो या देशा. तुकोबाराय म्हणतात की आमच्यावरती आधी त्या मनुराजानं, या देहरूपी नगरीचा असलेला तो मनुरूपी राजा, त्यानं कृपा केली. त्याला दोन नारी सांगितल्या, एक प्रवृत्ती आहे आणि एक निवृत्ती आहे.
आणि मग त्याचा पुत्र पौत्र, अगदी त्याचा मोठा परिवार त्या मनाचा या ठिकाणी सांगितला, पण त्यानं मात्र कृपा केली. आणि मनुराजानं त्या मनानं कृपा केल्यामुळे पुढं काय झालं? तर पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येते, स्थिर केले ज्याच पळे होते सिद्धानो लाविले पंथी गा. म्हणून त्या मनानं कृपा केली, त्याच्यामुळं आम्ही पारमार्थिक जीवनामध्ये सफलतेच्या मार्गाला लागलो. मनानं जर कृपा केली नाही ना, तर मनुष्य मात्र परमार्थात सफलतेच्या मार्गाकडे जाऊ शकत नाही. म्हणून मनाची कृपा जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. म्हणजे पहिली कृपा कोणती आहे? तर ती मनाची कृपा आहे. मनानं कृपा जर केली नाही तर इतकं सांगितलेलं आहे, भगवान परमात्मा सांगतो हे मन असं आहे, हे मन कृपा करत नाही तोपर्यंत हे मन मात्र पारमार्थिक जीवनाकडे धाव घ्यायला तयार नसतं, हे विषयाकडे धाव घेतं. मग काय होतं त्याचा परिणाम? नुसतं धाव घेतली, त्यांना विषयाचं ध्यान जरी केलं, ध्यायतो विषयान पुंसा संगास्ते उपजायते, संगात संजायते काम, काम क्रोध विजायते, क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. नुसतं विषयाचं ध्यान ह्या मनाने केलं की त्याचा परिणाम खूप मोठा सांगितला. विषयाचं ध्यान केलं तर विषय प्राप्त करण्याकरता ते मन ओढ करतं, त्या इंद्रियाला त्याच्या बरोबर घेतं आणि विषय प्राप्त झाला तर काम वाढतो, विषय प्राप्त न झाला, अडथळा आला तर क्रोध वाढतो आणि क्रोध ज्याचा वाढला त्याचा काय होतो? मनामध्ये गोंधळ तयार होतो, समूह तयार होतो आणि मग समूह तयार झाल्याच्या नंतर त्याची बुद्धी भ्रष्ट होते आणि ज्याची बुद्धी भ्रष्ट झाली त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे किती महत्वाचं मन, नुसतं विषयाचं त्यांना ध्यान केलं, पण तेच मन भगवान परमात्म्याकडे आणि नामस्मरणाकडे जर लागलं असेल ना, तर तो जो साधक आहे तो विषयाच्या दारामध्ये लोळणी घेत असेल, विषयावरती लोळत जरी असेल ना, पण त्याचं मन मात्र त्याला प्रसन्न असतं ना, तर त्याला कुठलाही विषय बाधत नाही आणि कुठलाही त्याला पाप लागत नाही. त्याला ते मन प्रसाद दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून पुढे सांगितलं, प्रसादे सर्व दुःखानाम आणि रेशोपजायते. ऐक नाही, म्हणजे प्रसाद त्या मनाने जर केला, प्रसन्नता त्या जर मनाची झाली तर काय होतं? साधकाचा उत्कर्ष होतो.
मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न.
मन करा रे.